मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चालू हंगामात ऊसाच्या उत्पादनात घट होणार आहे. शेतकऱ्यांनी ऊस तोडीची गडबड करू नये. यंदा दराची काळजी करू नका. स्वाभिमानी शेतकरी संघटना खटाव तालुक्याला उच्चांकी दर मिळवून देणार असल्याचे प्रतिपादन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केले. गोपूज तालुका खटाव येथे ऊस दर निर्णायक बैठकीत ते बोलत होते. यावेळी सूर्यकांत भुजबळ, राज्य प्रवक्ते अनिल पवार, जिल्हाध्यक्ष देवानंद पाटील, अर्जुन साळुंके, तालुका अध्यक्ष दत्तात्रय घारगे, प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव, युवा जिल्हाध्यक्ष तानाजी देशमुख, अनिल कचरे, शरद खाडे, सचिन पवार, संतोष तुपे, सचिन जाधव, जयवंत खराडे, बापू निंबाळकर यांच्यासह विविध शाखांचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना शेट्टी म्हणाले की 1966 कायद्यानुसार 14 दिवसाच्या आत ऊस बिल अदा करावे असा कायदा असताना देखील शेतकऱ्यांना वर्षभर वाट पाहावी लागत आहे. एक टनाचे पैसे कारखानदार 6,750 रुपये करत आहेत आणि शेतकऱ्यांना पैसे द्यायचं म्हटलं की परवडत नाही असा नारा देतात. यंदा ऊस मिळवण्यासाठी कारखान्यांच्या प्रचंड स्पर्धा निर्माण होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी गडबड न करता आपल्याला कष्टाने पिकवलेला ऊस पिकाचे योग्य दाम घेतल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही. दरम्यान लांडेवाडी, उंबर्डे, वडू, चितळी, बनपुरीमधील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये बिल्ला लावून प्रवेश केला. यावेळी अनिल पवार, तानाजी देशमुख, सूर्यभान जाधव, दत्तात्रय घारगे, जयवंत खराडे, प्राध्यापक डावरे आदींनी मनोगत व्यक्त केले.
सुखाने व सन्मानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव या एक कलमी कार्यक्रमासाठी संघटनेचा पाईक म्हणून मी सर्व शक्तीने प्रयत्न करेन. या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी कोणत्याही भेदाभेदांचा अडथळा येऊन देणार नाही. स्वाभिमान.
प्रतिनिधी RY Shaikh, Aundh.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.